डॉक्टर सुरेश भोसले यांनी आपले विचार व्यक्त करत असताना संधीचा त्यांनी उल्लेख केला संधी आणि शिंदेसाहेब राजकारणामध्ये संधी ही फार महत्वाची बाब आहे आदरणीय शिवाजीराव पाटील निलंगेकर साहेबांनी आदरणीय शिवराज पाटील चाकूरकर साहेबांना संधी दिली आदरणीय शिवराज पाटील चाकूरकर साहेबांनी आदरणीय विलासराव देशमुख साहेबांना संधी दिली आदरणीय सुशील कुमार शिंदे साहेबांनी आदरणीय दिलीपराव देशमुख साहेबांना संधी दिली आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी आदरणीय अशोकराव चव्हाण साहेबांना संधी दिली अशोकराव चव्हाण साहेब मला संधी मिळा माझ्या मनामध्ये शंका नाही अशोकराव चव्हाण साहेबांच्या मनामध्ये शंका नाही तेव्हा तुम्ही कोणीही शंका लागू अशा सभेच कधी कधी सोहळं करावं लागतं असं आम्हाला आमच्याच त्यांनी सांगितलं मी अमित भाषण ऐकत होतो आणि मी स्वतः हरवून गेलो होतो की अमित भाषण करत असताना मला माझे मित्र विलासरावच बोलतात की काय त्यांचं पुढे मागे पाऊल ठेवणं त्यांचं हातवारे करणं परत शब्दावर जोर देणं मला संपूर्ण माझ्या एकोणीसशे ऐशी पासूनचा त्यांचा माझा जवळचा संबंध आणि मी तर भारावून गेलो होतो की आम्ही त्या नेतृत्वामध्ये कर्तृत्वामध्ये आणि त्यांनी जे जे उचललेलं आहे विलासरावांचं मला वाटतं अमितचं खूप मोठं भविष्य त्यामध्ये घडलेलं आहे सगळेच पुत्र आपण सर्व सहकारी मिळून त्या नवीन पिढीला खूप सहकार्य करायचं आशीर्वाद द्यायचंय आणि त्याला सांगायचं अमित भैया तुम्ही फक्त लातूर कुक्की मर्यादित नाही महाराष्ट्रात फिरा आणि महाराष्ट्रामध्ये कोरोनाचा आपण करावं पुढच्या पिढीला आपण आता तयार करण्यासाठी जीवित लातूर ठीक लातूर काम करतील असते पेक्षा इतर सरकारी तर सर्वांनी लातूर हो, सांभाळावं आणि अमित भैया विषय निश्चित तयार आहेत परिपक्व आहेत त्यांना काही राजकारणी घडी काय आम्ही तुम्ही सांगायची गरज नाहीये अशा पद्धतीने उत्तम काम आज अमित भैया हे करू लागलेले आहे आज तात आपण अवस्थापन